मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि प्रेक्षक हो, आजच्या निवडणुकीच्या खास बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी मी तुम्हा सर्वांचे आभार मानणार आहे, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देणार आहे. प्रेक्षक हो, तुम्हाला आठवत असेल, एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आम्ही जेव्हा या चॅनलला सुरुवात केली, ही सगळी वार्तापत्र, बातमीपत्र, काही व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्यावेळेस तुम्हा सर्वांना एक विनंती मी केली होती की हे चॅनल समजून घ्या. मी जे काही वेडोवाकडं बोलतोय ते तुम्ही जर सांभाळून घेतलं तर नक्कीच हे चॅनल मोठं होईल. आणि त्याच दिवशी मी नवीन वर्षाची सुरुवात करताना एक संकल्प केला होता की माझ्या वयाच्या पन्नासव्या वर्षी, जे आठ मे दोन हजार एकवीस रोजी जेव्हा मी पन्नास वर्षाचा होईन त्यावेळेस ह्या चॅनलचे अकरा हजार सबस्क्रायबर व्हावेत अशी माझी इच्छा आहे. आणि हे चॅनल सात लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहावं अशीही मी इच्छा व्यक्त केली होती. मी एक टार्गेट ठेवून काम करतो. माझं टार्गेट होतं की अकरा हजार सबस्क्रायबर आणि सात ते दहा लाखापर्यंतचं प्रेक्षक हे चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं असेल साधारणतः सव्वा दोन ते अडीच वर्षामध्ये. मी टार्गेट ठेवून काम करायला सुरुवात केल्यानंतर मला जो प्रतिसाद मिळाला आहे तो प्रचंड आहे. म्हणजे तुम्ही जे प्रेम केलं त्या प्रेमाने तर मी भारावून गेलो. म्हणजे खरं तर आठ मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मी वाड्यासारख्या ग्रामीण भागातून जेव्हा मशाल नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं त्या वृत्तपत्रालाही आपण भरभरून प्रतिसाद दिलात आणि ते वृत्तपत्र पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलं आणि हजारोच्या संख्येने त्याचे वाचक तयार झाले. आज पंधरा मार्च दोन हजार एकोणीस आजचे माझे सबस्क्रायबर जे आहेत, जे माझं टार्गेट होतं सव्वा दोन ते अडीच वर्षाचं, ते टार्गेट अवघ्या अडीच महिन्यामध्ये पूर्ण होत आलंय. आज मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि जवळजवळ हे चॅनल साडेचार लाखांपेक्षा जास्त प्रेक्षकांनी बघितलेलं आहे. म्हणजे खरं तर हा प्रतिसाद आम्हाला धक्का देणार आहे, म्हणजे आमच्या कल्पनेच्या बाहेरचा आहे. म्हणजे जे आम्ही ठरवलं होतं, जे टार्गेट होतं ते आमचं सव्वा दोन ते अडीच वर्षाचं होतं. मात्र त्याआधीच हे टार्गेट पूर्ण होताना दिसतंय. म्हणजे मी आठ मे दोन हजार एकवीस ही तारीख ठरली होती. आज याच वर्षी आठ मे दोन हजार एकोणीसच्या आत हे माझं अकरा हजार सबस्क्रायबरचं टार्गेट पूर्ण होताना दिसतंय. साधारणतः मी आठ मे दोन हजार एकोणीसला माझा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस साजरा करीन. त्या दिवशी बारा हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर असतील आणि सात लाखापेक्षा जास्त व्ह्युअर्स असतील की ज्या प्रेक्षकांनी हे चॅनल पाहिलेलं असेल. प्रेक्षको, अल्पावधीतच एवढा मोठा प्रतिसाद हा कुठल्याही चॅनलला मिळालेला नाही. ते भाग्य मला मिळालं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अंतकरणापासून, अगदीच आतड्याच्या कातड्यापासून मी तुमचे आभार मानतो. आणि हे प्रेम हे असंच राहिलं तर अल्पावधीतच हे चॅनल खूप मोठं होईल. आणि या दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आम्ही टार्गेट ठेवून काम करायला सुरुवात झाली की वयाच्या पन्नासव्या वर्षी आता आमचं टार्गेट बदललेलं असेल. वयाच्या पन्नासव्या वर्षी हे टार्गेट पन्नास हजार सबस्क्रायबरांचं असेल आणि किमान पन्नास लाख प्रेक्षकांनी हे चॅनल पाहिलेलं असेल. हा जर प्रतिसाद मिळाला तर प्रेक्षक, वयाच्या पन्नासव्या वर्षी आमचं टार्गेट हे आम्ही नक्कीच पूर्ण करू. पुन्हा एकदा तुमचे मी आभार मानतोय. प्रेक्षको, मशालचं आजचं जे खास वार्तापत्र आहे ते भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची धामधूम सुरू झालेली आहे. प्रचाराचा धुराळा हा मोठ्या प्रमाणावर उडायला लागलेला आहे. खरं तर या मतदारसंघामधून कपिल पाटील हे जे खासदार आहेत यांचं तिकीट फिक्स होताच किंवा तेच पुन्हा निवडणूक लढणार हे जाहीर होताच मोठ्या प्रमाणावर त्यांना विरोध केला गेला. त्यांच्या विरोधामध्ये बातम्या येत राहिल्या, सोशल मीडियावर तर तो धुमाकूळ घातला गेला. मात्र जो धुराळा त्यांच्या विरोधात उडाला होता तो आता खाली बसताना दिसतोय. त्याचं कारण असं की शिवसेना भाजपाची युती झालेली आहे. शिवसेनेचा जो दावा होता की आम्हाला ही जागा पाहिजे, आमची या मतदारसंघात ताकद आहे, ती ताकद पाहता आम्हाला ही जागा मिळाली पाहिजे. मात्र परिस्थिती आता वेगळी निर्माण झालेली आहे.
ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेला सुटली जाणार नाही. त्याला कारण असं की ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यामध्ये चार लोकसभा मतदारसंघ आहेत आणि चार लोकसभा मतदारसंघामध्ये दोन भाजपच्या वाटेला होते, दोन शिवसेनेच्या वाटेला होते. कल्याण आणि ठाणे शिवसेना लढत होती, भिवंडी आणि पालघर ही भाजप लढत होती. आत्ता परिस्थिती वेगळी झालेली आहे. एक जागा ही फक्त भाजप लढणार आहे आणि पालघरची जागा ही युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला गेल्याने ठाणे आणि पालघरमध्ये शिवसेना तीन जागा लढणार आहे आणि एका जागेवर भाजप लढणार आहे. त्याच्यामुळे शिवसेनेने काही जर दगाफटका करण्याचा प्रयत्न केला, कपिल पाटील यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम थेट तीन मतदारसंघांवर होणार आहे. म्हणजे शिवसेना तीन जागेवर हरणार आणि भाजप फक्त एका जागेवर हरणार. आणि म्हणून पायात पाय घालायचा की हातात हात घालायचा हे शिवसेनेने ठरवायचं आहे. आणि म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या सर्वच इच्छुक उमेदवारांची आणि विरोधातील सर्वच कार्यकर्त्यांची मोठी गोची झालेली आहे. त्यामुळे त्यांच्यापुढे पर्याय राहिलेला नाही. म्हणजे मी कालच विश्वास स्थळे जे शिवसेनेचे तालुका प्रमुख भिवंडीचे आहेत त्यांना जेव्हा विचारलं की काय परिस्थिती राहील, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही युतीचा धर्म पाळू. ज्या भिवंडीमधून कपिल पाटील यांना मोठ्या प्रमाणावर विरोध होता त्याच भिवंडीतील तालुका प्रमुख म्हणतायत की आम्ही युतीचा धर्म हा शंभर टक्के पाळू. याचाच अर्थ शिवसेनेचा विरोध आता मावळलेला आहे आणि त्यांच्यापुढे आता पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे कपिल पाटील यांना त्यांना साथ द्यावीच लागेल. खरं तर शिवसेनेकडे आता कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. भाजपचा प्रचार त्यांना करावाच लागेल. सध्या त्यांना कुठलेही स्पष्ट आदेश नसले आणि शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर प्रचारात दिसत नसले तरी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये चित्र पालटलेले दिसेल. जे समन्वयक आहेत ते मातब्बर नेते आहेत. म्हणजे भाजपकडून राज्यमंत्री रवींद्र चव्हाण आहेत, तर शिवसेनेकडून ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आहेत. हे दोघे मातब्बर नेते शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हातात हात घालून प्रचार करायला लागतील. त्यामुळे चित्र पालटलेलं दिसेल आणि सध्या तरी पहिल्या टप्प्यामध्ये कपिल पाटील यांचं पारडं जड झालेलं दिसेल. त्याचं कारण असं आहे की त्यांचा जो प्रतिस्पर्धी पक्ष आहे, जो विरोधी पक्ष आहे, त्यांच्या विरोधात जो पक्ष लढणार आहे तो काँग्रेस पक्ष सध्या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे. म्हणजे काँग्रेसचा गोंधळ हा गेली अनेक वर्ष आपण अनुभवतोय. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं तिकीट फिक्स नसतं, ते तिकीट जाहीर करायला एवढा वेळ घेतात की उमेदवाराच्या हातामध्ये प्रचाराला खूप कमी दिवस लागतात.
खरं तर काँग्रेसचे जे माजी खासदार होते सुरेश टावरे, त्यांचं नाव जाहीर होईल अशी सर्वांची अपेक्षा होती. मी सर्वांना वाटत होतं की त्यांचं तिकीट फिक्स झालेलं आहे आणि त्यांचं तिकीट जाहीर होईल. मात्र त्यांचं तिकीट जाहीर होईल हे लोकांना माहीत असताना, काँग्रेस कार्यकर्ते त्या भ्रमामध्ये असताना एक नवीन ट्विस्ट या तिकीट वाटपामध्ये आलेला आहे आणि तो म्हणजे दोन नवीन नावं आपल्या समोर येत आहेत. एक म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले ज्येष्ठ नेते आर सी पाटील, हेही काँग्रेसच्या वाटेवर आहेत, तेही काँग्रेसमधून तिकीट मागतायत आणि जवळजवळ माझी उमेदवारी फिक्स झालेली आहे असं सर्वांना सांगतायत. आर सी पाटील हे निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करत असतानाच काँग्रेसकडून दुसरं एक नाव येत आहे, ते म्हणजे शिवसेनेचे बाळ्यामामा म्हात्रे. बाळ्यामामा म्हात्रे यांनी काँग्रेसच्या श्रेष्ठींशी संपर्क साधला, अगदी दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी ठाण मांडलं आणि सध्याचे नाव चर्चेत आहे ते काँग्रेसमधून बाळ्यामामा म्हात्रे यांचं. पण बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव जाहीर होताच म्हणजे खरं तर काँग्रेसचं काही कळायला मार्ग नाही. तिकीट कोणाला द्यायचं हा प्रश्न असतानाच आणि शर्यतीमध्ये अनेक नावं असताना भिवंडीतील काँग्रेसच्या नगरसेवकांची पसंती मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांना दिसते, कारण त्यांनी शिफारस पत्र जी दिली ती भिवंडीतल्या काही नगरसेवकांनी ही बाळ्यामामा म्हात्रे यांना दिली आणि दिल्लीमध्ये जी शिफारस पत्र दिली गेली त्याच्यामध्ये काँग्रेसच्या बहुसंख्य नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी आम्हाला नेता म्हणून, आम्हाला उमेदवार म्हणून बाळ्यामामा म्हात्रे हे मान्य आहेत असं सांगितलं गेलं. त्याच्यामुळे बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकीट मिळतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांनी अजूनही काँग्रेस प्रवेश केलेला नाही. म्हणजे काँग्रेसचा प्रवेश केल्याशिवाय त्यांना तिकीट डिक्लेअर होणार, त्यांना जे जाहीर होणार नाही आणि ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतील का हा मोठा प्रश्न सर्वांसमोर आहे. कारण तशी तर परिस्थिती असते तर त्यांनी एव्हाना काँग्रेसमध्ये प्रवेश केला असता, त्यांचं जर तिकीट फिक्स असतं तर एव्हाना ते प्रचारालाही लागले असते, मात्र तसंही काही दिसत नाही. मात्र ज्यावेळेस ही खबर बाहेर फुटली की बाळ्यामामा म्हात्रे काँग्रेसमध्ये जात आहेत आणि उमेदवारी घेऊन कपिल पाटलांची टक्कर देण्याच्या तयारीत आहेत, तेव्हा मात्र खळबळ माजली, एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली. पण बाळ्यामामा म्हात्रे हे नाव या मतदारसंघामधलं खूप चर्चेतलं नाव आहे आणि शिवसेनेमधून ते काँग्रेसमध्ये आले नाही, बरोबर संख्य शिवसैनिक हे त्यांच्या पाठीशी असतील, शिवसैनिकांचा छुपा पाठिंबा हा त्यांना असेल आणि काँग्रेसची परंपरागत मतही त्यांच्याबरोबर येतील असे काही आराखडे दिल्लीतील धुरंधरांनी मांडले आणि बाळ्यामामांना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र ही बातमी भिवंडीमध्ये आल्यानंतर भिवंडीतील काँग्रेसमध्ये मात्र खळबळ माजली आणि भिवंडी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते संतापले, भडकले, चवताळले. कारण ज्यावेळेस सुरेश टावरे हे खासदार होते त्यावेळेस दोन हजार चौदा मध्ये विद्यमान खासदारांचं तिकीट कापून विश्वनाथ पाटील यांना ते तिकीट दिलं गेलं. विश्वनाथ पाटील यांचा पराभव झाला आणि त्यावेळेस जो काँग्रेसला फटका बसला की सुरेश टावरे जर असते तर सुरेश टावरे ही निवडून आले असते. यावेळेसही तीच परिस्थिती आहे की सुरेश टावरे यांना तिकीट मिळणार असं दिसत असतानाच दुसऱ्या पक्षातील उमेदवारांची नावं जाहीर व्हायला लागली. खरं तर जो ठराव जातो म्हणजे प्रदेश काँग्रेस कमिटीकडे जो ठराव जातो तो जिल्हा काँग्रेसचा ठराव म्हणजे ठाणे ग्रामीण जिल्हा आणि भिवंडी शहर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांचा ठराव हा सुरेश टावरे, विश्वनाथ पाटील, राकेश पाटील आणि योगेश पाटील या चौघांच्या बाबतीतला गेला आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात आघाडीवर जे नाव होतं ते सुरेश टावरे यांचं होतं. त्यामुळे सुरेश टावरे यांचं तिकीट फिक्स होईल असं दिसत असतानाच हा जो नवीन ट्विस्ट आलेला आहे त्याच्यामुळे काँग्रेस कार्यकर्ते हे संतापलेले आहेत, ते गोंधळलेले आहेत आणि म्हणून बाहेरच्या उमेदवाराला विरोध करण्यासाठी शहापूर, मुरबाड, अंबरनाथ, कल्याण मुर या सगळ्या तालुक्यातील जे काँग्रेसचे कमिटीचे कार्यकर्ते आहेत ते एकत्र जमले आणि त्यांनी बाहेरच्या उमेदवाराला सक्त विरोध केला. त्यांनी पत्रकार परिषदेत ठासून सांगितलं की आम्ही बाहेरचा उमेदवार स्वीकारणार नाही. या पत्रकार परिषदेमध्ये ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्ते उपस्थित होते, पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यांनी सगळ्यांनी एक तिथे ठराव केला की आम्ही बाहेरचा जर उमेदवार दिला तर आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या उमेदवाराचं काम करणार नाही. या पत्रकार परिषदेमध्ये झालेला गोंधळ आणि पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त झालेली मतं ही सगळी बघितली तर निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे अगदीच निवडणूक आता जवळजवळ चव्वेचाळीस दिवस फक्त बाकी आहेत, म्हणजे प्रचाराला सुरुवात करणार कधी, प्रचार संपणार कधी, फॉर्म भरणार कधी आणि ही सगळी यंत्रणा कधी उभारणार, ह्या विवंचनेत सगळे कार्यकर्ते असतानाच हा जो गोंधळ उडालाय त्याचा फटका मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला बसताना दिसतोय. आणि म्हणूनच तुमच्या माहितीसाठी घेऊन आलोय या पत्रकार परिषदेतील काही क्षण, तुम्हीच बघा काँग्रेसचा कसा गोंधळ उडाले तो.
आपकी बॉडी नहीं है यहाँ,
नहीं नहीं,
नहीं है, सिर्फ फ्रंटल के अध्यक्ष को बोला है, सिर्फ फ्रंटल के अध्यक्ष है, जिला अध्यक्ष सिर्फ फ्रंटल
मैंने ये बात बोला कि फ्रंटल के लोग, बॉडी की बात नहीं कर रहा सर, उन्होंने जो फैसला किया हम उस पर सहमत है, हमारा कोई इख्तिलाफ नहीं उनके फैसले।
नहीं, एक एक मिनट तो जी, मैंने मैंने शुरुआत में ऐसा एक शुरुआत में मैं ऐसा बोला कि ये पत्रकार परिषद का आयोजन जिसने किया है वो फ्रंटल के और ब्लॉक अध्यक्ष है।
राहुल गांधी जब ऊपर से तय कर चुके हैं, राहुल गांधी जब तय कर चुके हैं ऊपर से कि हमको बाहरी नहीं देना है, तो ये कहाँ से चल निकला?
राहुल आप बोलना
तब आप क्यों फिर आप क्यों मुतमईन नहीं है आप लोग?
क्या चीज? मतलब हम अगर कांग्रेस पार्टी के हम संगठन के लोग क्या अपनी बात नहीं रख सकते हैं?
अरे बिल्कुल, अरे उनकी
तो हम अपनी बात रख रहे हैं। हम हमारा हमारे अध्यक्ष को कोई एतराज नहीं, आप उस सवाल को क्यों उठा रहे हो?
उनकी बात पे उनकी बात पे भरोसा करना चाहिए ना आप लोगों को।
हम हमारे अध्यक्ष क्या कॉन्फिडेंस है हमारे साथ?
बिल्कुल भरोसा है, लेकिन यहाँ से ही यहाँ से ही तो न्यूज आ रही है ना कि कोई बाहर का उम्मीदवार आ रहा है, तो जो आ रहा है तो उसके खिलाफ हम क्या कहते हैं ये हम बता रहे हैं ना इधर.
उन्होंने कहा कि आप अपनी बात रख सकते हो। हम ऐसी हम उसके खिलाफ है हम, और पार्टी ने जो प्रस्ताव दिया है ऊपर जिसमें आठ नौ लोग का नाम है हमारा, उसमें कोई विरोध नहीं है.
आठ नौ लोगों में किसका किसका नाम दिया है आप लोगों ने?
योगेश पाटला वो आपको दे देते नाम
हाँ, वो बता दीजिए किसका किसका नाम दिया आपने।
तरीके से आज और लोगों को पार्टी गुमराह करने वाले, झूठ बोलने वाले खड़े हुए हैं.
आप नाम तो बताइए, तब तो बताएंगे। आप पत्रकार परिषद किया, हमारा पूछने का हक है, आप बताइए।
ठीक है, अभी अभी जो मेरी मेरी बात थी मैंने रखा. अब कहाँ गए शेख भाई हमारे दो दो बात अपनी कुछ रखेंगे अभी. लोगों को लालच देकर या किसी तरीके से गुमराह कर रही. हमारा उद्देश्य मीटिंग बुलाने का यही है.
ये खाली ग्रामीण वाले चाहते हैं कि ऐसा होगा कि शहर के कांग्रेसी भी चाहते हैं?
शहर ग्रामीण दोनों, क्योंकि एम पी जो है
आपकी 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 पेरेंट्स बॉडी जो है उसके कितने लोग हैं यहाँ चाहने वाले, आप ये बता दीजिए। आप
देखिए यहाँ तादाद यहाँ
अच्छा, ये ये मीटिंग जो ये एक एक, एक ये मीटिंग जो बुलाई गई है ये ग्रामीण के कारण से बुलाई गई है।
नहीं नहीं ग्रामीण के रूप से नहीं, ग्रामीण और शहर के दोनों लोग मिलकर
शहर का शहर का काम है। अरे शहर नहीं, शहर के कितने लोग हैं यहाँ पे जरा नाम बता दीजिए हमको। आप।
पावरफुल ताकतवर माध्यम है। जो लोग राजनीति में आते हैं, जो समाज सेवा करना चाहते हैं, वो राजनीति के जरिए जब राजनीति ज्वाइन कर लेते हैं तो ताकत मिलती है, उसके जरिए समाज सेवा करते हैं और यही बरसों से चला आ रहा है। आज मुद्दे पे आ रहा हूं, मुद्दे मुद्दा ये है, मुद्दे पे आ रहे हैं। देखिए मुद्दे पे मुद्दे।
एकोणतीस तारखेला भिवंडी लोकसभा निवडणूक होणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता सुद्धा जाहीर झालेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असणार या संदर्भामध्ये ज्या कार्यकर्त्यांच्या सूचना होत्या त्या सूचना जिल्हा स्तरावर, त्याच्यानंतर राज्य स्तरावर आणि अगदी केंद्रीय स्तरावर सुद्धा बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. ठाण्याची पार्लमेंटरी बोर्डाची बैठक झाली, त्याच्यानंतर स्टेटची बैठक झाली आणि काही दिवसापूर्वी केंद्रीय बैठक सुद्धा झाली. यामध्ये ठाणे पार्लमेंटरी बोर्डामधून या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांची नावं ठाणे पार्लमेंटरी बोर्डाकडून म्हणजे भिवंडी लोकसभा बोर्डाकडून ती स्टेट लेवलला गेली.
प्रेक्षक, बघितलं ती पत्रकार परिषद, कसे कार्यकर्ते गोंधळलेले वाटतात. कार्यकर्त्यांमध्येच मतभेद आहेत. कोणी सांगते बाहेरचा उमेदवार चालेल, कोणी सांगते बाहेरचा उमेदवार नको, आणि जे प्रमुख पदाधिकारी आहेत ना ते तिथे दिसत नाही आहेत. म्हणजे एकतर महेश धानके किंवा हे त्यांचे जे अल्पसंख्याक आघाडीचे प्रमुख जे जे आहेत ते जर सोडले तर फारसे मोठे कार्यकर्ते याच्यामध्ये दिसत नाहीत, त्यांचा सहभाग नाही. त्याचा अर्थ असा होतो की हे सर्वजण बाळामामा म्हात्रे किंवा आर सी पाटील यांना स्वीकारण्याच्या तयारीमध्ये आहेत. जे काय व्हायचं ते <laughs> नंतर होईल, उमेदवार कधी डिक्लेअर होईल, कारण खरं तर बरेचसे दिवस आता उमेदवारांचे हे दिल्लीमध्येच जाणार आहेत. म्हणजे जे जे लोक रेसमध्ये आहेत ते त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव जे आहे ते विश्वनाथ पाटील यांचं, की विश्वनाथ पाटील यांना जर तिकीट दिलं नाही, म्हणजे दिल्लीमध्ये जी चर्चा सुरू आहे ती दोन नावांची चर्चा सुरू आहे की सुरेश टावरे आणि विश्वनाथ पाटील. म्हणजे सुरेश टावरेंचं जेव्हा तिकीट फिक्स होतं त्यावेळेस विश्वनाथ पाटील यांच्याबद्दलचा वेगळा विचार सुरू होता की समजा विश्वनाथ पाटील यांना जर तिकीट दिलं नाही तर काय परिणाम होतील. त्याचे परिणाम असे होतील की पूर्ण कोकणामध्ये कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि विश्वनाथ पाटील यांनी जर समजा बंड केलं, त्यांनी जर विरोध केला तर मात्र ही कुणबी समाजाची मतं नेमकी जातील कुठे हा प्रश्न काँग्रेस समोर आहे. कारण विश्वनाथ पाटील यांना तिकीट मिळत नाही असं दिसल्यानंतर त्यांनी स्वतः आणि त्यांच्या समर्थकांनी जाहीर केलंय की आम्ही ही निवडणूक लढणार आहोत, आम्ही उमेदवार असणार आहोत, आम्ही अपक्ष म्हणून फॉर्म भरू आणि ही निवडणूक लढवू. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ पाटील हे अपक्ष म्हणून निवडणूक लढले होते आणि तोच प्रयोग ते करण्याच्या प्रयत्नात आहेत. खरं तर त्याच्यामध्ये किती यश येईल, की ते खरंच उभे राहतात का, हे दोन मोठे प्रश्न आहेत. मात्र त्यांनी आत्ताच बंडाचा झेंडा रोवलेला आहे आणि त्यांनी जेव्हा बंडाचा झेंडा रोवला त्याच वेळेस सुरेश टावरे यांनी, तुम्हाला आठवत असेल की मशाल न्यूज नेटवर्कला त्यांनी जेव्हा मुलाखत दिली तेव्हा त्यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला होता की जर मला तिकीट मिळालं नाही तर मी पत्ते ओपन करेन. ते पत्ते ओपन करण्याच्या तयारीत आहेत. विश्वनाथ पाटील हे अपक्ष फॉर्म भरण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे दोन्ही मातब्बर उमेदवार जे काँग्रेस समोर आहेत ते दोन्हीही बंडाच्या तयारीत आहेत. आणि आता जे नवीन स्टेटमेंट जे सुरेश टावरे यांचं आहे, त्यांचं म्हणणं आहे की मला तिकीट मिळो न मिळो, मी तिकीट मिळालं तरी रिंगणात आहे आणि तिकीट नाही मिळालं तरी मी रिंगणात आहे, मी ही निवडणूक लढवणार आहे आणि मी उमेदवार आहे. प्रेक्षक, काँग्रेस खरंच आता गोंधळलेली वाटते. जे कपिल पाटील यांच्या विरोधातलं जे वातावरण होतं ते कॅश करायला पाहिजे होतं, ते वातावरण त्यांनी त्याचा फायदा जर करून घेतला असता त्या वातावरणाचा तर नक्कीच काँग्रेसच्या उमेदवाराला ग्रीप मिळाली असती. कारण भिवंडीमधील जो मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे त्या आशेवर काँग्रेसचा उमेदवार तगून आहे. ही जर एक गठ्ठा मतं जर मिळाली तर त्या मतांचा फटका हा कपिल पाटील यांना बसेल असं दिसतंय. मात्र कपिल पाटील यांना हरवण्याची तयारी करणारी काँग्रेस आता स्वतःच हारण्याच्या मनस्थितीत आहे, बंडखोरीच्या तयारीमध्ये आहे. काँग्रेसचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत तेच कार्यकर्ते बंडाचा झेंडा हातात घेऊन उभे आहेत. म्हणजे फक्त विश्वनाथ पाटील आणि सुरेश टावरे यांचे स्टेटमेंट आलेले आहेत, पण जे बाकीचे इच्छुक उमेदवार आहेत ते नक्की काय करतील हाही मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून सध्या तरी असं चित्र दिसतंय पहिल्या टप्प्यातलं की पहिल्या टप्प्यामध्ये काँग्रेस ही गोंधळलेली आहे आणि त्याचबरोबर कपिल पाटील जे आहेत ते आत्मविश्वासाने ही निवडणूक लढताना दिसत आहेत. म्हणजे त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा उभी केलेली आहे. त्यांचे कार्यकर्ते जरी शिवसेना आता बरोबर नसली तरीही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकला चलोरेच्या भूमिकेत आहेत आणि त्यांना लवकरच शिवसैनिकही जॉईंट होणार आहेत. त्याच्यामुळे कपिल पाटील यांचं पारडं काहीसं जड वाटतंय. आणि जी अगदी मनस्थितीमध्ये शिवसेना नव्हती की आम्हाला कपिल पाटीलांना जिंकवायचं नाही, त्यांना हरवायचं आहे, यावेळेस आम्ही कपिल पाटील यांना हरवणार, मात्र शिवसेना हरवण्याच्या मनस्थितीमध्ये आता नसणार आहे. त्याला कारण तीन उमेदवार हे शिवसेनेचे आहेत आणि एकच उमेदवार भाजपचा आहे, त्यामुळे तो मुद्दा आता गौण ठरतो. आणि काँग्रेस जर हरवायची तर तयारी करत असेल आणि कपिल पाटील यांना आम्ही हरवणारच असा विडा जर कोण उचलणार असेल तर त्या तयारीमध्ये काँग्रेस आता उतरलेली दिसत नाही. जर काँग्रेस गोंधळलेली असेल तर कपिल पाटील यांना तुम्ही हरवणार कसे हा मोठा प्रश्न मतदार आता काँग्रेसला विचारत आहेत. आणि म्हणूनच ही निवडणूक एकतर्फी होताना दिसते. ती एकतर्फी होऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सी पी एम असेल किंवा अन्य जे आघाडीमध्ये सामील झालेले पक्ष असतील, हे पक्ष काँग्रेसच्या नेत्यांना समजवण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. म्हणजे खरं तर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी कुठे आहे की ती कोणाबरोबर तेच कळत नाहीये. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना राष्ट्रवादीचे मोठे नेते जे आहेत, बलाढ्य नेते, म्हणजे खरं तर अजित पवार असतील, प्रमोद हिंदूराव असतील, शरद पवार असतील, हे कपिल पाटील हरला पाहिजे, कपिल पाटीलला हरवाच असे आदेश त्यांनी सोडलेले आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर कुठेही रिंगणात दिसत नाही आहे. सी पी एमची मतं ही काँग्रेसला मिळतील, मात्र त्यांचंही अजून मनोमिलन झालेलं नाही. त्याचं कारण असं की जोपर्यंत उमेदवार ठरत नाही तोपर्यंत प्रचारामध्ये कोणी उतरत नाही आणि त्याच्यामुळं ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस बॅकफूटवर गेलेली दिसते.
आजच्या वार्तापत्रामध्ये माझ्या हातामध्ये जेवढ्या बातम्या आल्या, आमच्या सोर्समधून जी माहिती मिळाली ती मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आगामी काळामध्ये अशीच वार्तापत्र आम्ही तुम्हाला दाखवत राहू. भिवंडी मतदारसंघ असेल, पालघर लोकसभा मतदारसंघ असेल, याच्यामध्ये ज्या घडामोडी आहेत त्या सर्व घडामोडी आम्ही मशाल न्यूज चॅनलवर दाखवणार आहोत. तर कुणाला या संदर्भात प्रतिक्रिया द्यायची असतील, कुठल्याही राजकीय पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला जर बोलायचं असेल, त्याला जर व्यक्त व्हायचं असेल, त्याला त्याच्या भावना व्यक्त करायच्या असतील, तर तुमचं सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही तुमची मुलाखत तुम्ही आमच्याकडे देऊ शकता, तुमच्या बाईट आमच्याकडे देऊ शकता, तुम्ही या मतदारसंघाबद्दल जे तुम्हाला बोलायचं आहे ते बोलू शकता. आम्ही हे व्यासपीठ सर्वांसाठी खुलं करत आहोत. सर्वांना विनंती आहे की हे जे चॅनल आहे हे तुमचं चॅनल आहे, तुमच्या हक्काचं चॅनल आहे, तुम्ही ते नियमित पहा. आणि एक नेहमीप्रमाणे शेवटची विनंती, मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली ज्या लाल रंगामध्ये सबस्क्राईब असं लिहून आलंय ते सबस्क्राईबचं जे आयकॉन आहे ते क्लिक करा. धन्यवाद.